बोनीच झाली बघ डायरेक्ट एकरुशी जितारा. मी करते ताम. साईज बघ कडक आहे. आ, हे बघ कसली साईज पडली. ताम पच्चीस. यो चरबा काय बघताव, यो बघ सुपला शॉट. दोन टापात दोन जोडे जोडे.
दोन हात.
आवाज
काय हा प्रकार?
इकडं बघा कसा वाटते मावरा बघा. यो असा होता मावरा. तर नमस्कार मंडळी, मी Ganesh koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी भरपूर दिवसानंतर आज आलो होतो पागाला ना. पागाला तर कुठं डायरेक्ट समुद्र, समुद्रच आहे इकडं जेनपडी एरियामध्ये. डायरेक्ट पागालाच डीपमध्ये आलो. बघू काय पागाला मावरा भेटतंय. चान्सेस भरपूर आहेत, म्हणजे काहीतरी भेटायचे चान्सेस आहेत, कारण आता उदान आहे आणि निकार पण भरपूर आहे. जवळजवळ मायनसमध्ये निकार आहे, पाण्याच्या हेड पण जास्त आहे, त्याच्यामुळे निकार भरपूर अजून जाईल. तर थोडासा थांबलो तर आता उतरू आम्ही, कारण पागाला इकडं या साईडला बघताय आधी या साईडला उतर नाही तर पागाला शंभर टक्के मावरा पडल. काय जे पडल ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन. काही भेटत नाही भेटत तरी तुम्हाला व्हिडिओ मी दाखवणारच आहे. तुम्ही फक्त बघा व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा. तर चला आता आम्ही करतोय थोड्या वेळाबाद सुरुवात. व्हिडिओमध्ये फक्त कंट्रोल आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. हे बघ आता पाक घेतला आणि चाललो आपल्या मोठे ओढीतून छोटे ओढीत, कारण मोठ्या ओढीतून आपला तिकडे जायला मोठी ओढी न्यायला जमणार नाही कडेला, छोटी ओढीच न्यायला लागेल. तो बघ तो बघ तो बघ तरफारते. चला छोटे ओढीची जाऊ. अंधार पडत येईल, नंतरचा व्हिडिओ कालोखान पण होऊ शकतो. जर मावरा पडायला लागला तर व्हिडिओ कालोखान पण होऊ शकते. मावरा पडला तर मोबाईलची व्हिडिओ काढीन कालोखान. चला आपलं पार्टनर पण आलं, पागाला उतरू. चला आता तिथं समोर आपला इथं जवळच जायचं आहे. इथं कधी उतरलो नाही आहे, त्याच्यामुळं इथली दोन मा आहेत त्या अनुभवी, त्यांना सोबत घेतल्या. इथं काहीतरी भेटू शकते. ते बोलतात इथं टापा बसतान तर मावरा पण इथं समजते बघ, मोठा टाप काहीतरी मावरा हे करते बघ, टापा पण समजतं इथं.
मार
आहे सुकलाय खरं येऊ मध्ये
मार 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 मार.
आले सोडले.
चल मग बोनीस डायरेक्ट बोनीस कणाशी आली आहे? बोनीच झाली बघ डायरेक्ट एकरुशी. हे बघ डायरेक्ट एकरुशी बोनी. पहिला हाय हौशे नऊशेचा, तर तो सोरनव जमाचा नाही आम्हाला, बरोबर का नाही? हे बघ पहिलीच बोनी झाली एकरुशी, न दुसराच पाग न एकरुशी बोनी. चला मावराची तरावटी काय हो टापा ये चरबा का किती रे बारका चरबा नाही मोठी टापा वरती तांब कौशी आहे पण ती आपण जेवायचो नाही. ही बघ तांब कौशी आहे, तांब बारीक टापा नाही घेवायची आता. ही दगड बाहेर आली आता.
वरती का आलाय?
डोमे असे वंडाला पटकन पडला तर एखादा
तो बघ.
हा
चरवला.
वेसल लावली
सिल्वर.
तया तुला डगर पडली मोठी बोलली ना टापला भेटेल. डगर भरलेली भारी डगर नाही डगर नाही कर मग टाप आहे काहीतरी, थांब तुला सांगलं ना आया टाप परल पागान त्याचा पाग जमवते, पाग जमवते. आ हा गवली पागान गवली. हे बघ हा जितारा मी करते ताम परला जितारा.
रे ओ मागू
साईज बघ कडक आहे. आ
पद्धत
कसा आहे?
रशीची बांधताय का डोंडे?
कडक कडक आहे.
शंभर टक्के.
डोंड्यात पण लुटत
हे बघ कसली साईज पडली जिताराची, एक नंबर साईज पडली.
लगेच आवला.
सर मग
गाठ मार, गाठ मार.
कशी? पहिला चांगला टप्परला आहे,
दुसरा पहिला यखरू
दुसरा हे पहिला एक पहिला एक भरलाय ना. आया पाणी लय टाकलाय, करंट जाम आहे.
करून मला नेतोय.
हो डायरेक्ट वावत नाही त्याच्यामुळे नीट चाफाल नाही भेटत.
एक वर मावरा टाकू दे.
मावरा त्यांना टाक, करंट जास्त त्याच्यामुळे चाफाल नाही भेटत.
आईचा आधार धर हो, तुला सांगते डोंड्याचा. डोंड्या जवळ राहिला तर तू टांगललास तरी काही डोंड्या होणार आहे.
पाग पाणी कमी आहे पण करंट बघा जाम करंट चाललाय. पाणी कसं चाललंय बघा. बाई काय डगर आहे,
भाई पागल झाला का?
पागल झालाय का?
हा काय प्रकार?
काय प्रकार आहे? काम पच्चीस. हे बघ यो चरबा काय बघताव, यो बघ सुपला शॉट. थांब वरून येतोय, सुपला शॉट आलाय कडक. बाबा लागू नको. सुपला शॉट बाई पडालाय. ये यो बघ काम पच्चीस सुपला शॉट बघ कसला वडालाय, एक नंबर.
तोंड टाकतय, तोंड टाकतय.
हो दुर्राटे काटरी है.
माझा तोंड टाकतय पागल. यो एक चरबा आहे काय बघ इकडं, यो बघ, यो बघ चरबा बघ, साईज बघ चरबाची कडक.
उरवता काय?
कसं आहे माहित आहे, जरासा पाणी भरला, पर्याय नाही, पाणी भरला, पाणी नाही भरला सॉरी, हे झाला कालोख झाला, त्याच्यामुळे मला आता असंच तुम्हाला मावरा दाखवावं लागेल. यो मावरा पण इथं आहे ना, हल्ली जिथं आहे ना तिथे यो मावरा दाखवीन दमभर बघ. एक हातात धरत करायला बघ, तू नको भिजवा कर बघ.
बारकासा एकरू आहे. थांब, पाग अटकलाय, येणार आहे तो. ग्लोच आहे ना आता, टेन्शन काय आपला. खाली वंड आहे रे पक्का,
हम्म
खाली वंड आहे. मी जमतेम ताणलोय. दोन टापात दोन जोडे जुडे बारका एक, दोन्ही बारकी चक्रात.
दोन हात
हा
एक जरा जाणता असेल,
बरं आहे,
जाणताच पाहिजे. बारकी पिल्लांचा काय जीव जेवाचा.
बुरी मारायला लागल. कारण अंगा पाय नाही टेकत रे खाली. ओम नमः शिवाय.
<laughs>
जर्सी तरती होते बाबा. एक बाहेरचे
घालू नको.
अजून एक आहे बारका. येऊ बघ, येऊ नको आता. हा ग्लोज असला का बिंदा रडते ना.
हम्म
हा अरे ये साईड आहे ना, ही साईड खालची साईड डायरेक्ट खोल आहे. चॅनल आहे ना, चॅनल डायरेक्ट खोल आहे, त्याच्यामुळे जमून आहे. फेकू तर खरं काय रे.
थांब थांब नको, I am coming.
हा Direct असं आहे ना, समोरची डायरेक्ट असं खोल बाजू आहे. तर तर पाय तर
याला तर काय मावर.
हे दुसरा आहे काय बारका, जे टाइमपास नको, बारीक बारीकचा आहे तो. पाकही आहे, बघू दे पहिला. पाकली आहे खरं. पागूस काढते बारक्याला कला शानपणा करू आणि पाक करते त्याने कधी बारका करू वरती. पा टाकलाय तो. आला आला आला. तो काय
बघ ये साईडला तो बघ.
तो काय बारका हे बारीक आहे,
अकरा अकरा ये.
जोडी बसलेली वाटतं.
हम्म
धर.
थांब थांब, अरे मना नाही धरता येतो.
वराट्टन वराट्टन काय सुद्धा सांग, कसला वराट्टन गोंगाट घातलाय. अख्खा गोदी गोदी वाटत
मी मोठी असते तर शंभर टक्के बाद.
अ ये जरा
थांब थांब थांब. आणि परला बघ काय केला खाली.
आपल्याला लागते गोदीर. यो काय थांब, दुसरा एक आहे पाहिजे बघ.
काय आहे
यो बघ, यो एक आहे बघ. आ आ आ आ आ आवाज फेकू बी घ्या
एक माझे तोंडावर मारशील.
घे बघ एक.
अकरा उरवला चालली तू काय केलं तर म्हटलं ना. अकरा उपरतील पुढे, कारण की ही डगरांची बाजू अकरा आहे.
गायब झाला. आला वरती.
काय आलाय डगरा मस्त भरली र सगळी. गोदीर तर हाताला लागला एक तो तरी ये बस, मोठा गोदीर असेल.
हे आलंय काहीतरी आहे बघ.
एकरो.
एक एक तो एकरूच होता काय मग फुरकी मारली ती.
हे अकरा जवळ ये का?
डोमी तर जीव करतान.
अकरा.
डोमे जीव करलाय आपला मंगलपासून.
हम्म
बारीक आहे. I I डगराला येते उरवते वरती येऊन जावाला परत आहे ना सोलाचा होते म्हणा.
अकरा
हो एक पागल झालाय का?
बाई.
हे बघ मस्त आहे, साईज मस्त आहे.
अरे अकरा ना हात लावलं भीती वाटते.
काय हा प्रकार?
थांब थांब,
तांब आहे बघ, तांब वरती उरवते म्हणजे तिथे दाखव.
उरव अकरा माझ्याकडे.
ई
पकड पकड पकड, टाक डब्यात. तो डबा देतो, डबा तो बघ.
ई अकराच अकरा, अकराच अकरा डब्यान. ही एक ताम.
बस झाला बघलाव ना कारला मावराचा काम आज लय दिवसांनी. इव डोमी कधी आहे तो पागन पाहिजे का म्हणलं डोमी. ही डोमी आवरी डोमी सगळी साईज डोम्यांची मोठी साईज आहे बघ.
बघलाव पागाला आलेलो माहिती आहे सगळ्यांना, माहिती आहे आपण पागाला आलतो आज. आणि पागाशी काय मावरा आहे तुम्हाला दिसला पण असेल. अशी एक वेगळी जागा होती, तिथं कोणी येत नाही. मी म्हणालो इथं मावरा काय भेटलाय ना ते दाखवतोय. मावराचा डायरेक्ट काम करलाय. नुसती एकरा एक सहा सात एकरा असतील, जितारा आहे, मोठा vada आहे, शिंगाले. मावरा तुम्हाला बदलून दाखवतोय, बघा लय मजा येणार आहे. इकडं बघा ना, मावरा बघा कशी आहे. हे बघा मावरा बघा, ही वडची साईज, वडची साईज. हे बघताय जितारा नाही, ही एकरा म्हणजे ये साईजची, मीडियम साईजची एकरा. हे बघा एकरा चेली दाखव रे मावरा आता. यो बघा आपला आजचा मावरा, ही आजची आपली शिकार. हे बघा कशी आहे, कसा वाटते मावरा बघा, कसा वाटते मावरा, कसा वाटला vada, कसा वाटला मस्त. जितारची साईज पण कडक आणि एकरा. यो असा होता मावरा. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली ना शंभर टक्के आवडली असेल, आवडली असेल लाईक करा, जास्त शेअर करा. चला भेटू आपण अशा एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. बाय.